ठाण्यात घडणाऱ्या गुन्ह्यांची उकल करणार आयपी कॅमेरे. शहरात घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांवर सूक्ष्म नजर ठेवण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीचे फुटेज मिळवून गुन्ह्याची उकल सहज करण्यासाठी शहरात आयपी कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी ठाणे महापालिकेच्या वतीने 31,41,000चा निधी खर्च करण्यात येणार आहे. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून शहराच्या विविध भागात नगरसेवक निधी आणि वायफायच्या बदल्यात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्यातून नगरसेवक निधीतून व इतर माध्यमातून 1598 आणि वायफायच्या माध्यमातून 250 कॅमेरे शहरात बसवण्यात आले आहे. सुमारे सप्टेंबर 2017पासून शहराच्या विविध भागात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मोहीम हाती घेण्यात आली होती. यातून महिलांची सुरक्षा तसेच सोनसाखळी चोर, अपघात आदींसह गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी हे कॅमेरे महत्त्वाचा दुवा ठरतील या उद्देशाने हे कॅमेरे बसवण्यात आले आहे. दुसरीकडे महापालिकेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झालेल्या फुटेजचा फायदा गुन्ह्यांची उकल करण्यासाठी पोलिसांना झाला असल्याचेही काही उदाहरणे समोर आली आहेत. त्यामुळे ही सुविधा आणखी अद्ययावत करण्याच्या दृष्टिकोनातून शहरात ठिकठिकाणी आयपी CCTV कॅमेरे बसवण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. यासाठी 31,41,000चा खर्च करण्याचेही आयोजन महापालिकेच्या माध्यमातून करण्यात आले आहे. या संदर्भातील प्रस्ताव तयार करण्यात आला असून तो आयुक्तांच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे.